नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, मुरमुऱ्यामध्ये आज आपण दही घालून अगदी परफेक्ट पोटभरीचा नाश्ता करणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा, आपल्याला एक मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 कप इतका बारीक रवा घेतला आणि नंतर बघा हे कुरमुरे घेतलेत किंवा मुरमुरेसुद्धा म्हणतात. तर इथं 1.5 कप इतके मुरमुरे घातलेत. तुम्हाला कितपत हा नाश्ता करायचा आहे तितपत तुम्ही मुरमुरे कमी अधिक करू शकता. नंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. तर अर्धा कप इतकं घट्ट दही घातलेलं आहे. 1 कप इतका बारीक रवा होता त्याच्यासाठी अर्धा कप इतकं दही घेतलेलं आहे. नंतर पाणी बघा, अगोदर अर्धा कप आणि नंतर अर्धा कप, एकूण 1 कप इतकं ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण हे छान असे मिसळून घेणार आहोत. तर यात्रा बघा सगळीकडे चालू आहेत आणि यात्रेमध्ये प्रसादाला हे कुरमुरे किंवा मुरमुरे भेटतात. मग हे घरामध्ये असले तर जरा आपण उघडे ठेवले तर हे नरम होतात, मग ते कोण खायला नको म्हणतात. मग तुम्ही हे मुरमुरे वापरून नाश्ता करू शकता. म्हणजे अगदी हे मुरमुरे तुमचे वायाला सुद्धा जात नाही. आता बघा छान असं हे मिसळून घेतल्यानंतर ह्याच्यावरती आपण झाकण लावूया आणि छान असं मिक्सरला बारीकसर असं वाटून घेऊया. बघा इथे सुरुवातीला वाटून घेतलं तर थोडंसं मला भरड असं दिसलं, म्हणून आणखीन थोडंसं मिक्सरला बारीकसर असं हे वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि बारीक वाटलेलं आपलं हे मिश्रण ह्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला बरंच असं हे चिटकलं जातं, म्हणून आपल्याला छान असं चमच्याने हे काढून घ्यायचं आहे. आता बघा मिश्रण तुम्हाला थोडंसं सैलसर दिसत असेल तर नंतर आणखीन घट्ट होणार आहे, कारण रवा आपला फुलला जातो. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि आपण एक 5 मिनटं बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण ह्याच्यासोबत खाल्ली जाणारी पटकन अशी टेस्टी चटणी करूयात. त्याच्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली, अर्धा पळी इतकं तेल घातलं, एक कांदा मोठेच तुकडे करून घेतले तर तो कांदा घालून घेतला. कांदा आपल्याला करपवायचा नाही, फक्त हलका कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला कलर आला हलकासा लालसर, मग आपल्याला ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. तर एक मोठ्या आकाराचा टॅमॅटो घेतला आहे, त्याच्यासुद्धा मोठे मोठ्याच फोडी करून घेतल्यात. 4 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता हे सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आपला कांदा टॅमॅटो लवकर नरम होण्यासाठी ना आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात, एक पाव चमच इतकं, आणि पुन्हा आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याच्या अगोदर बऱ्याच वेळा खोबऱ्याची चटणी खाल्ला असाल, पण आता ही कांदा टॅमॅटोची चटणी एकदा करूनच बघा. आता बघा कांदा टॅमॅटो आपला नरम झाला की ह्याच्यामध्ये आपल्याला मिरची घालायची. तर 2 इथं मी हिरव्या मिरच्या घातल्यात आणि थोडीशी कोथिंबीर. इथं खरं तर लाल मिरची वापरायची आहे, पण सध्या माझ्याकडे लाल मिरची नव्हती म्हणून इथं हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. लाल मिरची वापरला तर रंग हा सुरेख येतो. आता याच्यामध्ये घालायचे आपल्याला 5 ते 6 चमचे इतकी फुटाण्याची डाळ. फुटाण्याची डाळ भाजायला लागत नाही, कारण ते अगोदरच भाजलेली असते. फुटाणे डाळीमुळं आपल्या चटणीला छान असं टेक्स्चर येतं. जर तुमच्याकडे फुटाणे डाळ नसेल तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे त्याच्यावरचे सालं काढून वापरू शकता. आता हे सगळं मिश्रण आपलं परतून झालंय, गॅस आपण बंद करून घेऊयात. तर हे बघा जेवढं वाटणाचं आपण परतून घेतलं होतं का नाही ते थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढलं होतं. हे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे, नाहीतर मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होऊन ब्लास्ट होण्याचे चान्सेस असतात म्हणून.
आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच इतकी काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे आणि थोडंसंच इतकं मीठ घालायचं आहे. काश्मीरी मिरची पावडर ह्याच्यासाठी की चटणीला आपल्या रंग सुरेख. तुम्ही जर लाल मिरची वापरला ना तर इथं काश्मीरी मिरची पावडर टाकायची काहीच गरज नाही. मिक्सरला छान भरड असं वाटून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि चटणी एकदम बारीकसर स्मूथ अशी आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. चटणी तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवे तितपत तुम्ही पाणी वापरू शकता. बघा एकदम चटणी बारीकसर अशी आपली इथं वाटून झालेली आहे. आता ही तयार झालेली चटणी ना आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि आपल्या चटणीला ह्या तडका द्यायचा आहे. चटणी थोडीशी घट्ट वाटते म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, मिक्सरचं भांडं खंगाळून हे पाणी चटणीवरती घालून घेतलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. बघा ही चटणी आपल्याला ह्या टाईपची करून घ्यायची आहे, म्हणजे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही या पद्धतीची. आता इथं फोडणीसाठी बघा तडक्या पॅनमध्ये ना एक पळीभर इतकं तेल छान गरम करून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतकी जिरे, काही कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि ही आपली छान कडकडीत फोडणी ना चटणीवरती घालून घ्यायची. बघा इथं चटणीला आपल्या छान असा तडका बसलेला आहे, एकदम मस्त टेस्टी अशी खायला चटणी लागते. खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही कधी ही चटणी आजपर्यंत खाल्लीच नसेल, नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्ही ह्याच्या अगोदर बरेच वेळा खोबऱ्याची चटणी केली असेल, पण तीच तीच चटणी जर खाऊन कंटाळा आली असेल तर नक्की कांदा टॅमॅटोची चटणी करून बघा. आता चला आपलं बॅटर अगोदरच हे करून ठेवलं होतं. बघा इथे तुम्हाला घट्टसर दिसत असेल, कारण आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला का नाही तो फुललेला आहे, मग हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा चुटकीभर इतका खाण्याचा सोडा घालायचा आहे. तुम्ही इनो वापरलात तरीसुद्धा चालेल. आता थोडंसं इथे पाणी घातलेलं आहे आणि छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर आपलं हलकं फुलकं बनेल. आता पाण्याचं प्रमाण तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगायला गेलं तर तुम्हाला कधी कमी किंवा अधिक लागू शकेल, कारण ह्याच्यामध्ये दही वापरल्यामुळे दही तुमचं जर पातळ असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी लागेल. पण तुम्हाला इथे सांगते, अगोदर आपण 1 कप पाणी वापरलं होतं आणि नंतर आत्ता बघा अर्धा कपमधलं सुद्धा 2 ते 3 चमचे इतकं पाणी उरलेलं आहे. बघा छान स्मूथ असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे, कुठेच गुठळ्या गाठी राहिलेल्या नाहीत. चला आता गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून अगोदरच इथं मी तवा गरम करायला ठेवला होता. तव्याला आपल्याला थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. नाही लावून घेतला तेल तरीसुद्धा चालेल, पण थोडंसं इथं मी लावलेलं आहे. आता आपलं तयार मिश्रण ना ह्या तव्यावरती घालून घ्यायचं आहे. तर साधारण 2 पळी इतकंच इथं मिश्रण घातलं आहे आणि हलकंसं आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे, जास्त पसरवायचं नाही. गॅस मात्र मध्यमच ठेवायचा आहे. तुम्हाला इथं थोडक्यात समजलंच असेल आपण काय करतोय. तर आपण इथं डोसा करत आहोत किंवा तुम्ही आंबोळीसुद्धा म्हणू शकता. आता ह्याला बघितलं का छोटी छोटी कशी जाळी पडायला लागले. मी व्हिडिओ कुठेही स्किप न केलेला नाही, कारण का इथे तुम्हाला समजण्यासाठी. छान जाळीदार इथं आपला डोसा तयार झालेला आहे. आता वरून थोडंसं आपण तेल लावून घेऊयात आणि पलटी करून घेणार आहोत.
छान पाठीमागनं रंग आलेला आहे, बघू शकता लालसर. आता पाठीमागची बाजूसुद्धा आपण छान अशी भाजून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही एका बाजूने सुद्धा भाजून घेऊ शकता, दोन्ही बाजूने नाही भाजलात तरीसुद्धा चालेल. जर तुमच्याकडे लोणी असेल ना तर तुम्ही ह्याला लोणी लावू शकता, बटर लावू शकता, हे पूर्णपणे तुमची आवड आहे. तुम्हाला एक डोसा करून दाखवला, आणखीन एक करून दाखवले. तर पुन्हा मी थोडंसं तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं असं पसरून घेतलेलं आहे. बघू शकता ह्यालासुद्धा जाळीदार छान असा इथं आपला हा डोसा तयार झालेला आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. बघा रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं तुम्हाला सुद्धा समजत नसेल ना तर नक्की हे कुरमुऱ्याचे डोसे करून बघा. अगदी करायला सोपे आहेत आणि सगळ्यांच्या आवडीचे आहे. आणि त्यातल्या त्यात सांगायला गेलं तर एकदम टेस्टी म्हणायला गेलं तर आपली ही चटणी त्याच्यासोबत खाण्यासाठी हे डोसे एक नंबर लागतात. खरंच याचं कॉम्बिनेशन खूप मस्त असं आहे. मी सांगते म्हणून थोड्या तरी प्रमाणामध्ये करून बघा. आता इथं डोसे बघा, अगदी कापसापेक्षा मऊ म्हणायला हरकत नाही. इथं मी हातामध्ये तुम्हाला घेतल्यावर समजतच असतील, अगदी होटाने खाता येतील इतके मऊसूत आपले हे डोसे तयार झालेले आहेत. मुलांच्या डब्याला देण्यासाठी असो किंवा नाश्त्यासाठी असो, झटपट बनणारा पदार्थ आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. किंवा घरामध्ये कुरमुरे तसेच पडून असतील तर त्याचा तुम्ही असा वापर करू शकता, म्हणजे कुरमुरे वायासुद्धा जाणार नाहीत आणि तुमचा नाश्तासुद्धा मस्त असा होईल. आता तुम्ही वरून तरी डोसे बघितलात, इथे हातामध्ये बघा मी दाबून दाखवते तुम्हाला किती मऊसूत झालेले आहेत आणि मोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता किती जाळीदार असा हा आपला डोसा तयार झालेला आहे. म्हणजे तुम्हाला डाळ भिजत नाही घालायची किंवा तांदूळ भिजत घालायचे नाहीत, इन्स्टंट पद्धतीत हे आपले कुरमुऱ्यांचे डोसे तयार होतात, अगदी जाळीदार तयार होतात. आता इथं बघा, मी जेव्हा हा डोसा चटणीमध्ये बुडवल्यानंतर तुम्हाला सुद्धा खावासा वाटला असेल, अगदी छान चवदार हा मस्त पोटभरीचा नाश्ता झालेला आहे. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.